नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल आमच्याकडे थोडी हसण्यासारखी गोष्ट झाली. रात्री रात्री खूप जोरात पाऊस असल्यामुळे आमच्या घरात सर्वत्र पाणी पसरलं. आम्ही जिथे झोपलो होतो तिथे सुद्धा सगळं पाणी आलं. रात्री 3 वाजता ही गोष्ट घडल्यामुळे आमचा जरा गोंधळ उडाला होता, पण सकाळी 7 वाजेपर्यंत ते आम्ही घरात घुसलेलं सगळं पाणी काढून टाकलं आणि लादी वगैरे सगळी साफ करून घेतली. त्याच्या फुटेज मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो.
हे बघा, आम्ही 2:30 वाजता पाणी काढलंय घरात. आता 4 वाजले, आम्ही परत पाणी काढतोय.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, तुम्हाला एक अंदाज आला असेल की चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी पावसाळा किती वेगळ्या प्रकारचा असतो. जसा आपण विचार करतो की पावसाळा खूप आनंददायी असतो, पण सर्वांसाठी ही गोष्ट सेम नसते. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे जे काही विचार असतील, तुम्हाला काय सांगायचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. मित्रांनो, माझ्या व्हिडिओज लेट होण्याचं कारण म्हणजे माझा मोबाईल खूप खराब झाला आहे आणि आता नवीन मोबाईल घेईपर्यंत सध्या तरी मी कंटेंट बनवू शकणार नाही, त्यामुळे सॉरी. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर धन्यवाद.